नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU MARATHI NEWS चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
नंदुरबार हादरले. चांदशैली घाटात काळाचा घाला, ब्रेक फेल होऊन पिकअप दरीत कोसळल्याने आठ भाविकांचा मृत्यू, पंधरा गंभीर जखमी. अस्तंबा यात्रेहून परतणाऱ्या भाविकांवर धनत्रयोदशीच्या शुभदिनी काळाने घाला घातला. तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदशैली घाटात ब्रेक फेल झाल्याने भाविकांना घेऊन जाणारा pickup Maruti super carry tempo M H एकोणचाळीस ए एच अठ्ठावीस शून्य दोन वेगाने दरीत कोसळला. हा अपघात इतका भीषण होता की यात आठ भाविकांचा जागीच मृत्यू झाला असून पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी झाले. या घटनेमुळे संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. ब्रेक फेल झाले आणि टेम्पो दरीत कोसळला. गेल्या दोन दिवसांपासून अस्तंबा यात्रेला भाविकांची मोठी गर्दी होती. सकाळी ठीक नऊ ते दहा वाजेच्या दरम्यान यात्रा पूर्ण करून तीस ते पस्तीस भाविक एका पिकअप वाहनाने खाली उतरत होते. चांदशैली घाटातून खाली उतरत असताना अचानक वाहनाचे ब्रेक निकामी झाले आणि चालकाचा ताबा सुटला. वेगात असलेले वाहन पलटी होऊन खोल दरीत कोसळले. वाहनाचा चक्काचूर झाल्याने आणि अनेक भाविक चिरडले गेल्याने जीवितहानी मोठ्या प्रमाणात झाली. घटनेची माहिती मिळताच तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले. अपघातात आठ भाविकांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली, तर पंधराहून अधिक भाविक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर तळोदा येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये कोडदे, घोटाणे, वालदा, तळोदा आणि समशेरपूर परिसरातील भाविकांचा समावेश आहे. या दुर्घटनेनंतर तातडीने मदतकार्य सुरू झाले. रुग्णवाहिका चालक अण्णा पाटील, रोहन गुरव आणि पप्पू गुरव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता जखमींना दरीतून बाहेर काढून रुग्णालयात पोहोचविले. तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिनेश वळवी आणि रुग्ण सहायता केंद्राचे सदस्य योगेश मराठे, केसरसिंग क्षत्रिय, चेतन शर्मा, विनोद माडी, अमन जोहरी, रोहन माडी, मुकेश बिरारे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत बचाव कार्यात सक्रिय सहभाग घेतला. घटनेची माहिती मिळताच माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार विजयकुमार गावित यांनी तळोदा उपजिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली व त्यांच्या नातेवाईकांचे सांत्वन केले. तसेच आमदार राजेश पाडवी यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातूनही मदतकार्य राबविण्यात आले. जखमींना योग्य उपचार मिळतील याकडे लक्ष देण्याचे आश्वासन गावित यांनी दिले. धनत्रयोदशीच्या दिवशी ही दुर्घटना घडल्याने मृतांच्या कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोलीस या घटनेची पुढील कार्यवाही करत आहेत.
दादा गाडी पर बटनट तीस एक जण तीस एक जण बटनट गाडी पर बटनट बेळ फेल हो गया. तो खाई मग तो बिल दावाला गया तर बेन जण कुदनत तामू बी कुदी गैल. फक्त तीस ना माये जावलं फक्त मनी जोडीदारत ना ते तीसला लागला मुंडकाला आणि हातला लागला. फक्त सात एक जणत ना ता जण हो जायला.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. आज तळोदा तालुक्यामध्ये चांदशैली घाटामध्ये एक भयंकर अपघात झालेला आहे. जे नंदुरबार तालुक्यातले काही भाविक अस्तंभऋषी महाराजांच्या दर्शनासाठी काल गेले होते आणि येताना त्या पिकअप गाडीला घाटामध्ये त्या ठिकाणी अपघात झाला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली. त्यात जवळपास <clears throat> सात भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जवळपास आठ त्यातले भाविक गंभीर जखमी, त्यांना आम्ही नंदुरबार सिव्हिल येथे हलवलेलं आहे आणि अजून काही किरकोळ जखमी त्यांना नऊ ते दहा त्यांना तळोदा सिव्हिलला त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आम्ही आणि काही जखमी त्यांना अजून आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतो आहे. आमच्या कलावती फाउंडेशनच्या जे ॲम्ब्युलन्स आहे त्या आम्ही दिलेल्या आहे, पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मदतकार्य जोरात सुरू आहे. जवळपास त्या एम पिकअपमध्ये चाळीस एक लोक त्या ठिकाणी भाविक होते. आम्ही जे जे जखमी त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात देखील उपचार करतो आहे. सर्वांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत. जेही दुर्दैवी या ठिकाणी भाविक मृत्युमुखी पडलेले त्यांचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करून आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी मृतदेह अंत्यविधीसाठी पाठवण्यासाठी आम्ही कलावती पाडवी फाउंडेशन आणि माझ्या परीने मी प्रयत्न करतो आहे. जेही जखमी असतील त्यांच्या परिवाराने काळजी करू नये. आम्ही कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे, मी आमदार राजेश पाडवी माझ्यातर्फे सर्व मदत करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करून बरे करू. धन्यवाद.
LOK SETU Marathi news, Nandurbar.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.